आज दिनांक 30/12/2023 रोजी DYSP Sandeep Mitke यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कोपरगाव येथील साई कॉर्नरजवळ नगरपालिकेच्या गाळ्यामध्ये साईगंगा मोटर गॅरेजमध्ये मनोज गिरमे हा इसम चारचाकी वाहनामध्ये अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग करत आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने कोपरगाव येथील तहसीलदार यांना कळवून संयुक्त कारवाई करण्याकरता माहिती दिली असता त्यांनी तहसील कार्यालय येथील पुरवठा निरीक्षक महादेव कुंभारे यांना संयुक्त कारवाई करण्याकरता पाठवले. त्यावर सदर ठिकाणी पथकातील पोलीस अंमलदार पाठवून पंचासमक्ष छापा टाकून दोन चारचाकी वाहनांसह गॅस सिलेंडर भरण्याचे रिफिलिंग मशीन आणि 19 घरगुती गॅस टाक्या तसेच दोन कमर्शियल गॅस टाक्या जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच मनोज चंद्रकांत गिरमे, अल्ताफ बाबू शेख या आरोपींना ताब्यात घेण्यात आले. आरोपींच्या ताब्यातून चारचाकी वाहने, गॅस टाक्या, मशीन असा एकूण 4,66,140 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे police head constable Irfan Shaikh यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. या कारवाईमुळे कोपरगाव तालुका परिसरातील अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक ahmednagar, स्वाती भोर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली DYSP Sandeep Mitke, PI Pradeep Deshmukh, PSI Bharat Date, पुरवठा निरीक्षक महादेव कुंभारे, इरफान शेख, अशोक शिंदे, श्याम जाधव, गणेश काकडे, तावरे, ज्ञानेश्वर गांगुर्डे यांनी केले आहे.